नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मंगळवेढा शहरामध्ये मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन. मंगळवेढा प्रतिनिधी. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे विकासरत्न लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे साहेब यांच्या माध्यमातून मंगळवेढा शहरामध्ये मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार महोदय यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. मंगळवेढा शहरातील मुरलीधर चौक ते शनिवार पेठ नगरपालिका हद्दीपर्यंत रस्ता व जुनी बँक ऑफ इंडिया बँकेच्या इमारतीपासून मुदगल ऑफिसपर्यंत रस्ता डांबरीकरण करणे 1 कोटी. मंगळवेढा नगरपरिषद अंतर्गत मंगळवेढा नगरपरिषद सुधारित विकास योजना आराखड्यातील आरक्षण क्रमांक 17मधील बहुउपयोगी हॉल बांधकाम करणे 7.24 कोटी. नागनेवाडी येथे 7 लाख लिटर क्षमतेची RCC उंच टाकी बांधणे भूमिपूजन 65 लाख. साठेनगर येथील सिटी सर्वे क्रमांक 271मधील आरक्षण क्रमांक 56मधील जागेत संरक्षण भिंत बांधणे व सुशोभीकरण करणे 74 लाख. मंगळवेढा शहर व तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी मंगळवेढा शहरातील सिटी सर्वे 271 या जागेमध्ये साकार होणाऱ्या दिव्यांग भवन भूमिपूजन 37 लाख. आमदार महोदय यांच्या माध्यमातून धोरणात्मक प्रगतीची कवाडे भक्कम होण्यासाठी मतदारसंघामध्ये सर्वांगीण विकासाची कामे होत आहेत. त्यामुळे निश्चितच जनसामान्यांमध्ये पारदर्शक आणि विकासात्मक कारभाराबद्दल सकारात्मक भावना आहे. परिवर्तनशील आणि वैभवशाली मतदारसंघाच्या निर्मितीसाठी आपण यापुढेही भरघोस निधीच्या रूपाने जनतेच्या सेवेसाठी नेहमीच कटिबद्ध राहू, असे अभिवचन आमदार महोदय यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. यावेळी तालुक्याच्या सामाजिक, राजकीय व शैक्षणिक कार्यक्षेत्रातील विविध मान्यवर, प्रशासकीय अधिकारी, पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगळवेढा शहरामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ, भूमिपूजन या निमित्तानं झालेला आहे.
आज आत्ताच या ठिकाणी दिव्यांग भवनासाठी जवळजवळ 36 लाख रुपयाचा निधी आपण देऊन दिव्यांग भवनाचं सुद्धा भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. मंगळवेढा शहरामध्ये याच ठिकाणी 67 लाखाचं कंपाऊंड वॉल पाण्याच्या टाकीसाठी त्याचंही भूमिपूजन या निमित्तानं झालेलं आहे. मंगळवेढा शहरामध्ये नागनेवाडी येथे त्या ठिकाणी सुद्धा 65 लाखाची RCC टाकी, पाण्याची टाकी त्याचंही उद्घाटन झालेलं आहे. 1 कोटीच्या रस्त्याचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे. शिवाय जवळजवळ 8 कोटीच्या टाउन हॉलचं याही वास्तूचं उद्घाटन, भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये यापूर्वी कामं भरपूर झालेली आहेत, यापुढेही मंगळवेढा शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं एक वास्तू टाउन हॉलची सुद्धा या निमित्तानं उभारणार आहे आणि अशा वास्तू मंगळवेढा शहराला सुशोभीकरण चांगल्या पद्धतीचं, कृष्ण तलाव असतील किंवा अन्य अजून तलाव असतील तर यामध्ये सुद्धा वॉकिंग ट्रॅक करण्याचा या ठिकाणी मानस आहे. त्या पुढच्या कालावधीमध्ये तशाही पद्धतीच्या विकास कामांचा शुभारंभ मी करण्याचा मानस या निमित्तानं आज करतो. आज आपण बघतोय की प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं भारतामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य एक चांगल्या पद्धतीचं सगळ्यांनाच आहे, म्हणजे प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कुणी काय बोलावं, कुणी कशा पद्धतीनं करावं. तर या आजच्या सगळ्या उद्घाटनामध्ये ही सगळी कामं, कारण रस्त्याची अवस्था खराब झालेली आहे, रस्ते चांगले झालेले आहेत, लोकांना पाणीचा पुरवठा कमी होतोय, पाण्याची टाकी या निमित्तानं होते. माझे दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांग बांधवासाठी त्यांना गेट टुगेदर असेल, त्यांच्या मिटिंग असतील किंवा एखादा रात्री अपरात्री कुठं थांबला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा दिव्यांग भवन होतं आहे, ह्याचाही मोठा आनंद या निमित्तानं होतो आहे. शिवाय मंगळवेढा शहरामध्ये एक मोठं टाउन हॉल, म्हणजे छोटे मोठे कार्यक्रम असतील, नाटक असतील किंवा विविध कार्यक्रम असतील तर त्या टाउन हॉलमध्ये होतील अशा पद्धतीचं टाउन हॉल 8 कोटीचं होतं आहे. ही नक्कीच आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं एक मंगळवेढा शहराच्या बाबतीत एक विकास कामांचा एक चांगला आज या निमित्तानं होतोय आणि नक्कीच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आज होतोय, याचा खूप मोठा आनंद आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो.
ठीक आहे.